माहिती सांगणार आहे बाबा तुम तुमचं पहिल्यांदा नाव सांगा दशरथ मोतीराम देश मारी, देशमुखिक बोला देशमुख तुमच्या अनाथ आश्रमाचं नाव सांगा अनाथ आश्रमाचं रुक्मिणी आश्रम आता हा तुम्ही रुक्मिणी अनाथ तुम आश्रम आणि इथं तुमच्याकडे लिहिलेला आहे बालक अनाथ आश्रम आणि गोविंद वृद्ध आश्रम तर ही संस्था तुम्ही किती वर्षापासून आहे मी दोन हजार दोन पासून के चालू केलेली अच्छा वृद्धाश्रम दोन हजार दोन पासून चालू केलेले आहे त्याच्यानंतर एक वर्षाने बालाश्रम सुरू केलेला बाला आहे नाव फक्त आता बदललेलं आहे पहिले गंगामाय बालाश्रम होत त्याचं रुक्मिणी बालाश्रम आम्ही सुरू केलं अच्छा रुक्मिणी बालाश्रम ही माझे आई वडील आहे त्यांच्या नावानं आम्ही अनाथ आश्रम सुरू दोन हजार दोन पासून तुम्ही चालवताश्रम आणि जवळजवळ आज पंचवीस वर्ष वीस पंचवीस वर्ष झाली चोवीसा दोन हजार दोन मध्ये उभा करताना तुम्हाला काय अडचणी हा वृद्धाश्रम सुरू करताना वृद्धाश्रम सुरू करावा वाटायचं पण वृद्धाश्रम करण्यासाठी पैसा लागतो हे पैसा कठून आणायचा कारण म्हातारी माणसं माझ्याकडे यायची रडायची वरडायची आम्हाला मुल बाळणार आहे म्हातारपण आहे आता कामधांदा होईना कोणी दारात जेवण देणार अशी लोकं सांगायची काही लोक अशी सांगायची माझा मुलगा होता पण मरण पावला का मरण पावला दारू प्याला दारूच्या आधीन गेला व्यसना आधीन आमची सगळी इस्टेट घालवली आणि तो असणारा मरून गेला अशी आणि तिसरा वर्ग असा होता की मुलं मुली आहेत गडगणची परिस्थिती आहे पण कोणाची कोणाला तिथं त्यांच्या घरात मिळणार आहे कारण नातू नीट बोलत नाही मुलगा नीट बोलत नाही घरी आम्हाला कसलं समाधान लाभ ना आशिल्पय आम्हाला सांगायची आम्ही धार्मिक क्षेत्रात असल्यामुळं आणि त्याच्यामुळं आम्हाला एक मित्र म्हणायचा की बाबा असलं भजन कीर्तन करण्यापेक्षा अशा लोकांसाठी काहीतरी करा तो करा पण कशाने करायचं त्याला पैसा लागतो ना मग पैसा हे कुठनं उत्पन्न होणार म्हणून भगवंताला त्याची चिंता आमच्या वल्लांचे मेहन्य गोविंद नाना याच्या नावावर ना आश्रम आहे गोविंद वृद्धाश्रम ते गोविंदांना आमच्या टेंभुर्णी गावामधला गुरराख्या किंवा याडा गोविंदा या दोन नावानं त्यांना ओळखत होती याडा असल्यामुळं त्यांचं लग्न झालं नाही लग्न झालं नसल्यामुळं वारसानं सहा एकर जमीन आम्हाला आली माझ्या वडिलांचा मेवणं होतं सहा एकर जमीन आल्यानंतर आमच्या घरांच्या विरोध झाला निकुत्रेची जमीन फुकटची इस्टेट आपल्या सात पिढ्यां तर आपल्या घरात घ्यायचं नाही <laughs> आणि आपल्याला त्याला आपण सांभाळू पण त्याची इस्टेट नको असा घरांचा आमचा विरोध झाला त्याच्यानंतर मग आमच्या गुरु महाराजाला विचारलं गुरु महाराजांनी सांगितलं अशा पद्धतीत त्यांचा उपयोग करा की ज्या लोकांना पीडित लोक आहेत ते पीडित लोकांसाठी काहीतरी उपयोग परमार्थिक कार्य करा परमार्थिक कार्य काय करायचं का तर हे वृद्ध आमच्याकडं आधीच येत होते त्यांच्यासाठी आपण वृद्धाश्रम काढू म्हणून आम्ही पंढरपूर येथे चौकशी केली आणि आज वृद्धाश्रम आम्ही सुरू केला दोन हजार दोन होती दोन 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 हजार दोन उद्घाटनाची त्यावेळेला बबनदादा संजय मामा आमचे सद्गुरू शिवलाल स्वामी हे त्यांचे फोटो आहेत नंतर तुम्ही तो फोटो घेऊ शकता आणि अशा प्रकारे आम्ही दोन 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 हजारला हे चालू केलं <सवैं> ले ले ही जागा आपण पहिलीच आपली जागा का आपण नंतर घेतली जागा नंतर विकत घेतलेली माझ्या वल्लाजीत नाही परंतु ह्यातली पण मी छत्तीस गुंट जागा विकलेली आहे कारण ह्या लोकांसाठी कारण त्या आजोबाची जमीन मला मिळालेली गोविंदाना त्या जमिनीचे पैसे आम्हाला फक्त पाच वर्ष पूर्ण पाच वर्षानंतर काय करायचं म्हणताना एक संस्था आली त्या संस्थेनं अनुदान चालू करण्याची आवजी त्या अनुदान चालू करण्यासाठी माझी ही घेतलेली जमीन त्यांच्या नावावर करून घेतली होती अशा अडचणी आल्या म्हणून विचारतो मग या अडचणी सांगतो कारण वृद्धाश्रम हे चालला पाहिजे जमीन गेली तर चालेल म्हणून मी त्यांना हयाशी जमीन त्यांना दिली की बाबा तुम्ही चालू करा माझ्याकडे पैसा नाही मी तुम्हाला जमीन विकून पैसे देतो ते म्हणले विकू नका आमच्या नावावर करा त्यांच्या नावावर हयाशी तीन एकर जमीन केली त्यांनी वृद्धाश्रमसाठी अनुदान मिळवलं नाही आणि आम्हाला काही मदत दिली नाही त्याच्यासाठी मला आंदोलनं करावं लागली परच असणारा त्याग करावा लागला पाच वर्ष त्याच्यात गेल्यानंतर बवनदादा विजय दादा यांच्या मदतीनं आणि मला विकत घ्यावा लागला या ठिकाणी महिला आणि पुरुष किती दादा आता या ठिकाणी वीस महिला आहेत पंचवीस आपलं पंचवीस महिला आहेत आणि वीस पुरुष आहेत आणि पाच मुलं आहेत आता आपण परवा मला फोनवरून सांगितलं की या ठिकाणी एक जो वृद्ध आहे तो या ठिकाण निघून गेलेला आहे त्याबद्दल ते आहे ते असताना खानापूरचा होता ते जरा डोक्यामध्ये थोडा फॅट होता त्यांना मग आम्हाला खोटी माहिती सांगितली की त्याची ते सर्व करतोय म्हणली काय टेन्शन नाही आणि तिथं घालवल्यानंतर आम्ही त्यांचं सगळं लिहून घेतलं लिहून घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो निघून चालला आपण बातमी दिली का हा निघून चालला निघून गेल्यानंतर आम्ही त्याला तीन चार वेळा माघारी आणला परत दुसऱ्या दिवशी परत त्यांना फोन केला ती म्हणली आम्ही असतो बांधून ठेवा त्याला आम्ही दोन दिवस बांधून बी ठेवलं पण ती काय आली नाहीत आली नसल्या ना म्हणले की हे लोक म्हणले असं काय जानवर आहे का आपण बांधून ठेवायला ती काय बी सांगते या लोकांनी त्यांना सोडून दिलं सोडून दिल्यानंतर परत निघून गेला परत असणार घ्यायला निघून आम्ही सगळी करून उडकलं पण आम्हाला तो सापडलेला नाही ती माणसं आली त्यांचे नातेवाईक त्यांचा मुलगा आणि आम्ही पोलिस सेंटरला जाऊन त्याची रितशीर अशा प्रकारे असणारी त्याची नोंद केलेली आहे त्याची पॉम्पलेट माझ्या मोबाईलमध्ये आहे ही अशी अजून त्याचा काही तपास लागलेला नाही आपल्या वृद्धाश्रमात जी काय पुरुष मंडळी आहेत स्त्री मंडळ आहेत जी वृद्ध लोक आहेत किंवा महिला मुलं असतील ह्यांच्या जेवणाची व्यवस्था कशी असते आणि ह्या जेवणासाठी कोण मदत करतं का तुम्हाला जेवणासाठी कोणाचा वाढदिवस कोणाची पुण्यतिथी कोणाचं लग्न असेल काहीतरी राहिल्यास राहिल्याला आणून देते पण त्याचा जास्त आम्हाला उपयोग होत नाही पण वाढदिवस आणि पुण्यतिथी हे आम्हाला विचारून त्यांनी जर केली तर आम्ही त्यांची रितशीर नोंद घेऊन त्या दिवशी त्यांना आम्ही ते जेवण देते आता ते असणारं अन्नधान्याच्या स्वरूपात आम्हाला मोहिते पाटील राणू दिदी यांच्याकडून पण आपल्याला मदत आता महिन्याच्या महिन्याला याय लागलेले याच ठाण्याचे यांच्याकडून थोडाफार माल महिन्याला आपल्याला येतो आहे आश्रमला आणि ते काय बालाजी बालाजी पण वेगसाठी डॉक्टर येतात किंवा औषध गोळ्या आणतात ते पण थोडी मदत करतात आणि अशी काही गावातली लोकं थोडी थोडी मदत करतात कारण जमीन विकली माझ्याकडे आता जमीन राहिली नाही काहीच नाही आणि सरकारचं पण अनुदान अजून चालू नाही त्याच्यामुळं असणारं ही सगळं आता सगळं असणारे जे कोण दाते आहेत त्यांच्या जीवावर सगळा हा खेळ चालू आहे अजून भगवंतानं काही कमी पडू दिलेलं नाही तुम्ही आता म्हणताय की जे अन्नदाते आहेत किंवा वाढदिवसा निमित्त जे काय तुम्हाला जेवण मिळतं किंवा काय लोकांना मिळतं तर आता राज्य सरकारकडून तुम्हाला काय मदतीची अपेक्षा आहे का की काय राज्य सरकारनं दिलं तर कायम स्वरूपी चालल नाही कोणी बी चालवू शकत पण आता राज्य सरकारकडे आम्ही तीन वेळा प्रस्ताव हो दिलाय दोनदा दिल्लीला जाऊन आलोय मुंबईला दिलाय सगळीकडे दिले प्रस्तावाची कागद माझ्याकडे पण माझा काही उपयोग झाला नाही मला ती करता आलं नाही म्हणून आम्ही एक असणारी संस्था आमच्याकडे आलेली आहे डोंगर तुकाई म्हणून ते संस्थेनं आता हे आश्रम ताब्यात घेतलेला आहे आणि ते आम्ही आता सगळं वर्ण बघू अनुदानाचं सगळं आम्ही करतो अशी ते बोलतात त्यांचाच आता बोर्ड हात लावलेला आहे इकडे सगळीकडे या माध्यमातून जनतेला काय आव्हान कराल की बाबा वा त्यांनी वाढदिवस मोठा खर्च करून बाहेर साजरा करतात त्या वाढदिवसाचंच इथं जर ह्या अनाथांना मदत झाली तर चांगलं त्यासाठी काय आव्हान कराल तुम्ही तर त्या लोकांना माझ्या अशा वाढदिवस साजरा करणाऱ्या आमच्याकडे जी वाढदिवस येते अशा पद्धतीत कोणी जेवण देत कोणी असणारा जीवन आवश्यक वस्तू देते कोणी कपडे देते अशा स्वरूपात आम्हाला जर मदत आली तरी आम्हाला सरकारनं कधी देईल नाही दिल याचीसुद्धा वाट बघावं लागणार नाही असे जर मोठ्या मोठ्या लोकांनी वाढदिवस साजरं केलं तर आमच्या इथं या लोकांसाठी काहीही कमतरता पडणार नाही असं मला भविष्यात दिसतं कारण यावर्षी भरपूर वाढदिवस आलं आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त आपल्याला जेवण दिलं जेवण दिलं म्हणजे त्यांना जेवणाचा पण आठ नाही कारण असणारं जेवणाचं ती असणारी एकमट रक्कम देते आणि त्याचं जेवण आम्ही स्वतः बनवतो आमच्याकडे बाया आहे त्या सगळं आहे फक्त त्यांनी पैसे द्यायचं त्यांची माणसं किती येतील ती सांगायचं आणि तेवढी माणसं आणि आमची माणसं मिळून आम्ही असणारं जेवण त्यांनी सांगाल त्या क्वालिटीचे जेवण आणि तशाच प्रकारे पैसे दोन हजारापासून ती पाच हजारापर्यंत जेवण असतं अशा प्रकारे जेवणाचा खर्च असतो आणि ती लोकं द्यायला लागली ती त्याच्यामुळं आता सगळं चाललेलं आहे जे जे सात्विक भाविक ज्यांना ज्यांना ही कळते सामाजिक क्षेत्रात काम करणारी अशी काही लोकं आपल्याकडे याय लागलेली आहेत तर अजून काही लोकांनी का लोका अशीच तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला म मदत केली तर अधिक आमच्या मागलं सगळं टीनशेन दवाखाना आहे अनेक त्या लोकांना सगळं भरपूर बायांच्या पगारी द्यावं लागते त्या अशा भरकर भरपूर काय आहे अनाथ लोक आता अनाथ पोर आहेत आमच्याकडे त्यांचा शिक्षणाचा खर्च आहे सगळं अशा प्रकारे असणारं आम्हाला करावं लागतं तर अशी मदत जर लोकांकडून मिळली तर अजून आम्हाला दहा लोक सांभाळता येतील किंवा गरजू लोकांना अजून आम्हाला मदत करता येईल अशा प्रकारे असणारं आता आपल्या आश्रमामध्ये काही लहान मुलं आहेत जे शिक्षण घेत आहेत जर एखादं सदर कुटुंब या मुलांना घ्यायला तयार असेल तर तुम्ही तशी मुलं त्यांना स्वाधीन कराल का म्हणजे काय मी लहान असताना लहान आलेली मुलं मी आज सहा पा पाच मुली दुसऱ्याला बाहेर अशा दिलेल्या आहेत आणि दोन मुलं दिलेली आहेत पण जे त्यांची आता यांना ह्या ही जी मुलं आहेत त्यांना आईवडील आहेत मग अनाथ आहेत पण वडील दारू यशनाआधीन गेल्यानंतर त्यांच्या आईनं आत्महत्या करायला निघालेल्या दोन मुलं घेऊन कुणीतरी सांगितलं टेंबरणीला वृद्धाश्रम आहे त्या आश्रममध्ये आज तुमचा सांभाळ होईल म्हणून ती असणारी दोन मुलं घेऊन आपल्याकडे आलेली आहे आता दोन मुलं आपल्याकडं आलेली आहेत एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे मुल का इथं तर ते त्याच्या आईला कॅन्सर झालेला आहे आणि बापानं दुसरं लग्न करून बेपत्ता त्यांना पण कोणीतरी सांगितलं हि तर तुमच्या मुलांची एक वर्ष त्यांचं वायपट गेलं आई दवाखान्यात होती तर आत त्यांना तिथल्या इथल्या गणेशवाडीच्या मुस्लिम समाजाचे काय त्यांची मैत्रीण आहे ह्यांची आईची त्यांनी सांगितलं आणि त्या मुलांना इथं आपल्याकडे घातलेलं आहे तर अशा प्रकारे असणार त्यांच्या आईवल्लाच्या परवानगीनं जर जास्त कर गरजू लोकांना कोणाला ती देत असेल तर आम्ही देऊ शकतो आणि जे अनाथ एकदमच आणत आहेत त्यांना आमचे आम्ही निर्णय घेऊन देऊ शकतो अशा देशमुखजी आता आपलं एक शेवटचा प्रश्न विचारतोय देशमुखजी आपल्या अनाथ बालक आश्रमात आणि वृद्धाश्रमात जे काही लोक का आहेत लहान मुलं आहेत वृद्ध माणसं आहेत महिला आहेत है। ह्यांच्या सुरक्षेचा प्रश्न अरेने होऊ शकतो भविष्यात कारण रस्ता लगत आहे तर त्या सुरक्षेच्या दृष्टीनं तुम्ही काय शासनाकडनं मदत मागताय का तशी गरज आहे का, का आपल्याला शासनाकडून अशी मदत मागतोय की आमचं हे असणारं बांधकाम चांगलं पक होऊन या बांधकामाला कडणी कंपाऊंड होऊन आम्ही बऱ्याच असणाऱ्या दात दात्याकडे सुद्धा मदत केलेल्या इथनं पण आणि असणारे याला पूर्ण बंदिस्त कंपाऊंड या कंपाउंडच्या बाहेर अशी लोकं जाऊ नये अशा प्रकारे आम्ही सगळ्यांना मागणी करतो आहे सरकारला पण मागणी करतो आहे आणि आता जी आमची वृद्ध आहेत ती तुम्ही परिस्थिती जर बघितली ती ते पत्र्याचा जाती फोटो काढून द्या तुम्ही त्या पत्र्यात जी लोकं आहेत त्यांची अतिशय बिकट परिस्थिती आहे आता ह्या वा, वाऱ्यामध्ये गळते हवा लागते ला आणि उन्हाळ्यात उकडतं एवढं त्रास होतो त्यांना आता हे मैत्री पाटलांनी बांधून दिलं आहे पण हे फक्त वीस लोकांचं आहे आणि आपल्याकडं लोकं झाली ती सत्तेचाळीस तर ती प पत्रेत काय ती ही पत्रेत काय ती जास्तीत जास्त बांधकामाची आम्ही खासदारकडं आमदारकडं त्याच्याबद्दल आम्ही अर्ज दिलेला आहे आम्हाला याची गरज आहे कारण जे वृद्ध त्यांना चालता येत नाही बोलता हलता येत नाही किंवा काय नाही खाली वर करायची गरज नाही त्यांना वर बांधून दिलं वर आम्ही ठेवू शकतो अशी पण मागणी आम्ही केलेली आहे आणि अशी तुम्ही त्या म्हणताय त्याप्रमाणे नक्कीच आम्हाला भविष्यात या कंपाऊंडची आणि बांधकामाची अपेक्षा आहे <laughs>